नमस्कार, S B twenty four Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
सध्याच्या काळात लग्नाळू मुलांची संख्या मोठी असून अनुरूप अशी वधू शोधण्यात मुलांचे वय वाढत आहे. सध्याच्या काळात जिकडे तिकडे मुलांची लग्न करणे म्हणजे एक मोठी समस्या निर्माण होते आहे. तर विशेष म्हणजे लग्नासाठी फक्त पॅकेज न पाहता मुलामुलींचे धर्म संस्कार पहा. याचबरोबर मुलामुलींच्या आईवडिलांनी आपल्या अपेक्षा थोड्या शिथिल करून कर्तव्य दक्षता संस्कार पाहून लग्न जुळवा. संस्कार सुखाचे होतील तर लग्नातील एजंटगिरीला आळा घालण्यासाठी वधूवर मेळावे महत्त्वाचे ठरतात, असे मत ज्येष्ठ समाजसेवक तीर्थंकर माणगावे यांनी व्यक्त केले. ते शांतीनगर शमनेवाडी येथील बी आर एम ई शिक्षण संस्था संचलित उन्मेष असोसिएशनच्या भाग्योदय महिला जैन वधूवर परिचय मेळावा वर्ष दुसरे या कार्यक्रमप्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून बोलत होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी बी आर एम ई शिक्षण संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर सी बी पाटील हे होते. डॉक्टर नीरजा पाटील, डॉक्टर नाभिराज पाटील, दादासाहेब खोत व भाग्योदय महिला मंडळाच्या अध्यक्ष पदाधिकारी सदस्यांच्या उपस्थितीत झालेल्या या कार्यक्रमाची सुरुवात नमोकार मंत्राने झाली. स्वागत व प्रास्ताविक स्नेहा केटकाळे यांनी केले. अध्यक्ष सी बी पाटील, तीर्थंकर माणगावे व भाग्योदय महिला सदस्यांच्या उपस्थितीत दीपप्रज्वलन करून कार्यक्रमाचे उद्घाटन करण्यात आले. तर उपस्थित मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. डॉक्टर नीरजा पाटील यांनी भाग्योदय महिला मंडळाच्या वतीने राबवण्यात आलेल्या विविध कार्यक्रमांची माहिती करून दिली. या वधूवर मेळाव्याप्रसंगी कोल्हापूर, सांगली, इंडी, विजापूर, जयसिंगपूर, रायबाग, गोकाक, निपाणी, चिकोडी, रायबाग, शिरोळ, हातकणंगलेसह परिसरातील विवाह इच्छुक दोनशेच्या वर मुला मुलींच्या परिचय पत्रिकांची नोंद झाली होती. तर प्रत्यक्ष उपस्थित असलेल्या मुला मुलींनी व्यासपीठावर आपल्या मनातील जोडीदारांविषयी व अपेक्षांविषयी आपले मत व्यक्त केले. यावेळी डॉक्टर नाभिराज पाटील यांनीही मनोगत व्यक्त केले. तर अध्यक्ष सी बी पाटील म्हणाले, जैन समाजातील सुशिक्षित व शेती असून सुद्धा त्यांचे विवाह होणे कठीण होत आहे. तर शेतकरी मुलांशी लग्न होणे म्हणजे कठीण होत आहे. तेव्हा मुलींच्या पालकांनी आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी तडजोड करून विवाह जुळवावेत. आपले धर्मसंस्कार महत्त्वाचे आहेत. या मेळाव्याप्रसंगी पालकवर्गासह मुलं मुली मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सविता पाटील यांनी केले. पूजा खोत यांनी आभार मानले. एस बी न्यूजसाठी बेडकिहाळहून गजानन पाटील.
या सीमावर्ती भागामध्ये होतोय याचा मनस्वी आनंद मलाही आहे आणि या मंडळाला सुद्धा आहे. या कार्यक्रमाला सांगोल्याचे शहाजी बापू जर आले असते तर म्हटले असते, काय हे मंडळ, काय हा मेळावा, छान छान, सगळं काही ओके ओके असं निश्चित म्हटले असते. ठीक आहे. या ठिकाणी परिचय मेळावा, वधूवर परिचय मेळावा घेण्याचं प्रयोजन, घेण्याचा उद्देश हा एवढाच आहे की मनुष्य जन्माला येतोय ते अनेक ऋण घेऊन जन्माला येतो. मग ते मातृ ऋण आहे, पितृ ऋण आहे, गुरु ऋण आहे, राष्ट्र ऋण आहे, भाषा ऋण आहे, समाज ऋण आहे. ज्या समाजामध्ये माझा जन्म झाला त्या समाजाचे काहीतरी देणे लागतो, या उद्देशानं मनुष्य तो जन्म घेतोय आणि त्या उपकारातून उतराई व्हावी, पूर्णतः नव्हे अंशतः का होईना उतरावी या दृष्टिकोनातून प्रत्येक मनुष्य हे काम करतोय. विवाह ही एक समस्या निर्माण झाली असल्या कारणानं तुम्ही लोक या ठिकाणी मेळावे घेत आहात. मगाशी ज्या पद्धतीनं लाईटची दुरावस्था झाली, करंटची दुरावस्था झाली, विवाह तशाच पद्धतीने विवाहाच्या समस्या सुद्धा निर्माण झालेल्या आहेत. खास करून मुलांच्या समस्या आता जास्त निर्माण झालेल्या आहेत. मुलींचा जन्मदर जे आहे, बर्थडे जो आहे थोडासा कमी आणि मुलांचा थोडासा जास्त आहे. शिवाय मुलींच्या अपेक्षा या जास्त आहेत.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका S B news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.